बदलापूर येथे चिमुकली मुलीवर अत्याचाराचे प्रकरण पुढे आल्याने महाराष्ट्रामध्ये महिला मुली सुरक्षित आहे का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याच्यावरही आश्चर्यजनक बाब ही आहे की अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचे प्रकरण पुढे आल्यावर सुद्धा 12 तास पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद होत नाही, कारवाई होत नाही, कुठेतरी आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होते, ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षात अनेक महिला अत्याचार व अल्पवयीन मुलीवर शोषणचे प्रकार वाढले असून सरकारची भूमिका या अत्याचाराविरोधात स्पष्ट दिसत नाही. कारवाईमध्ये वारंवार दीर्घाईमुळे सदर प्रकरण वाढत चालले आहे आणि महिला सुरक्षिततेचा दावा सरकारच्या कुठेतरी पोकळ ठरत आहे. यावर आंदोलनाची भूमिका घेत असलेल्या लोकांवर गृह मंत्रालयाचे आदेशावर लाठी चार्ज होते, हेही शोकांतिकाची बाब आहे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला शहर प्रमुख त्या घटनेचा निषेध तर दूर पण एका महिला पत्रकार ला अपशब्द बोलून तू बातमी कशी करून राहिली, जसे काही तुझ्यावर बलात्कार झाला आहे या पद्धतीचे वक्तव्य करते. हे किती नीच मानसिकते सध्याचे महाराष्ट्र सरकार व त्याचे पाळलेले चिलीचेपाटी वागून राहिले हे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे वारंवार होत असलेल्या महिलावर या प्रकारचे अत्याचार व वाढते हल्ले जर आपण बघितले तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी अपयशी ठरत आहे असे दिसून येते. त्यामुळे आमची विनंती आहे की तात्काळ चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे व गृहमंत्री पदाच्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, जेणेकरून महिला सुरक्षिततेवर कठोर कारवाई गृह मंत्रालयामार्फत पारदर्शक पद्धतीने होऊ शकणार. याकरिता नांदगाव खंडेश्वर बसस्टॉप चौकामध्ये काळी फीत बांधून मूकनिषेध करण्यात आला. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, जिल्हा कॉपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ठेपे, बाळासाहेब राणे, निशांत जाधव, प्रमोद कोल्हे, अक्षय पारसकर, अमोल ढवसे, स्वराज्य ठाकरे, ओमकार ठाकरे, प्रमोद कटाळे, प्रभात पाटील ठेपे, बाळासाहेब रोहणकर, सचिन रिठे, शाहिद व सुनील मेटकर, श्याम शिंदे, अमोल शिरभाते, केने पाटील, सरफराज पठाण, रमेश ठाकरे, दीपक भगत, हारून, तन्वीर पटेल, इद्रिसभाई व इनुसर, प्रदीप ब्राह्मणवाडे, गजानन मारोटकर, अशोक दैत्य, मनदेव चव्हाण, धनंजय मेटकर, संदीप पाटील कनसे, गजानन खोडे, समीर दहातोंडे, कैलास लांडे, गजानन जवळकर, रऊफ व मुमताज, प्रशांत देशमुख, भैया पाटील दहातोंडे, सलून विकी इत्यादी उपस्थित होते.
नाच चालवलेला आहे. दोन गद्दार त्यांच्यासोबत आहेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. तिसरे गद्दार म्हणजे धनंजय मुंडे. तीन बायकां फजिती ऐका. तेव्हा अशा लोकांसोबत हे सरकार बनवणारे यांना महिलांच्या सुरक्षिततेबद्दल अजिबात काळजी नाही. परवा अकोल्याला घटना झाली, त्याच्या आधी ठाण्याला घटना झाली, त्याच्या आधी बदलापूरला घटना झाली, रोज कोल्हापूरला झाली, काल अमरावतीला झाली. रोज महिलांवरील अत्याचाराच्या घटना होत असताना हे सरकार मात्र त्यांना संरक्षण देते.
महाविकास आघाडीच्या काळात कधीही महिलांवर अत्याचार झाले तर गुन्हेगाराच्या पाठीशी शासन उभं राहिलं नाही. कितीही जवळचा असला तरी गुन्हेगाराला सरकारने शिक्षा केलेली आहे, त्याला लगेच जेलमध्ये डांबलेलं आहे. पण या उलट भारतीय जनता पक्ष आणि RSSच्या लोकांना म्हणजे कुस्तीपटूंवर अत्याचार होतो, तो भाजपचा खासदार त्याला अटक होत नाही. अनेक मध्य प्रदेशमध्ये हाथरसची घटना आहे, उत्तर प्रदेशमधली उन्नावची घटना आहे. सगळ्या ठिकाणी महिलांवर अत्याचार करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संरक्षण दिलं जातं. आणि म्हणून आमची मागणी होती की बाबा महाराष्ट्र बंद करा आणि लोकांचा क्षोभ, राग या निमित्तानं व्यक्त करायचा होता. परंतु भारतीय जनता पक्षाचं जे पिल्लू कोर्टात गेलो, काय गुणरत्न सदावर्ते, ज्यानं ST डुबवली, ज्यानं STची बँक खाल्ली, ज्यानं STच्या कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावलं, अशा माणसाला कोर्टात पाठवून काल
Uttam Brahmanwade, Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.